नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती फळभाजी व तरकारी बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, भेंडी आज आलेली आहे दोनशे ब्याऐंशी क्विंटल, तर बाजारभाव वीस रुपये ते पन्नास रुपये इतका. दुधी भोपळा दोनशे क्विंटल, बाजारभाव आठ रुपये ते वीस रुपये इतका. गवार एकशे सतरा क्विंटल, बाजारभाव चाळीस रुपये ते ऐंशी रुपये इतका. घेवडा एकशे बारा क्विंटल, तर बाजारभाव वीस रुपये ते सत्तर रुपये इतका. दोडका एकशे दहा क्विंटल आवक, तर बाजारभाव वीस रुपये ते चाळीस रुपये इतका. टोमॅटो दोन हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल, बाजारभाव सहा रुपये ते वीस रुपये इतका. मटर एकशे एक एक हजार चारशे चाळीस क्विंटल, तर बाजारभाव पस्तीस रुपये ते साठ रुपये इतका. हिरवी मिरची सहाशे सत्याहत्तर क्विंटल, तर बाजारभाव चोवीस रुपये ते तीस रुपये इतका. भोपळा एकशे एकोणचाळीस क्विंटल, बाजारभाव दहा रुपये ते पंधरा रुपये इतका. गाजर एक हजार नऊशे सव्वीस क्विंटल, बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये इतका. काकडी आठशे तीन क्विंटल, तर बाजारभाव तीन रुपये ते वीस रुपये इतका. कारली एकशे सात क्विंटल, तर बाजारभाव पंधरा रुपये ते जास्तीत जास्त तीस रुपये इतका. कोबी सातशे अकरा क्विंटल, बाजारभाव सहा रुपये ते दहा रुपये इतका. कोथिंबीर एक लाख बावीस हजार चारशे पन्नास जुडी, तर बाजारभाव तीन रुपये ते आठ रुपये इतकी. मेथीची भाजी चौऱ्याण्णव हजार सातशे वीस पेंडी, तर बाजारभाव चार रुपये ते सहा रुपये इतका. ढोबळी मिरची दोनशे चौ चौऱ्याहत्तर क्विंटल, बाजारभाव पंधरा रुपये ते पंचेचाळीस रुपये इतका. शेवगा एकावन्न क्विंटल, बाजारभाव तीस रुपये ते शंभर रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.